राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 19 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते गोल्टी माल 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठे बारी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे मुंबई येथे 80 कांदा गाड्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 1700 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्टा 400 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा 200 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील नवीन कांदा मुंबई येथे विकलेला आहे. तर मध्य प्रदेशचा जुना कांदा 900 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवा कांदा मध्य प्रदेशचा 800 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर इकडे हैदराबाद येथे 80 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नाटकाचे नवीन कांदे 100 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. तर मित्रांनो, हैदराबाद येथे कांद्याचे भाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.